खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर राजकीय दौऱ्यावर आहे आणि त्याच्यामध्ये वेळ त्यांच्याकडे थोडाफार जो आहे तो ते लालबागच्या राजाच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला ते गेलेले आहेत. आता त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी गणपती बाप्पा देखील प्रसन्न होणार नाहीत, कारण त्यांनी ज्या पद्धतीचे त्यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून Maharashtra वर अत्याचार झाले ते बाप्पाला काही पसंती पडणार नाही आहेत. आणि त्यामुळे बाप्पा आणि बाप्पांचे भक्त यांचा जो काही भाजपावरचा असलेला राग कमी होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
तर अजित पवारवर लगातार महायुतीचे नेते टार्गेट
आता ते खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर महायुतीमध्ये असतानाच त्यांना महायुतीचीच लोकं त्यांचा इतका जर राग करत असतील तर पुढचं त्यांचं भवितव्य किती अंधकारात आहे हे निश्चितपणे दिसतंय. त्यामुळेच त्यांना आता चुका स्वतःच्या जाणवायला लागलेल्या आहेत. परंतु आता त्या चुका झाल्या त्याच्यातनं काही प्रायश्चित्त त्यांचं काय होणार नाही. कितीही जाऊन त्यांनी कराडला ते समाधीवरती जाऊन बसले तरी देखील त्यांना आत्मक्लेश करून देखील त्याच्यातनं काही लाभ मिळणार नाही.
तर
आता काय मला असं वाटतं की हा त्यांचे काही मनामध्ये चालले तर मी काही सांगू शकत नाही, मी काही मनकवडा नाही. परंतु त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं आणि भारतीय जनता पक्षानं त्यांच्याकडनं ते करून घेतलं, ED CBIचे देखील जे काही प्रयोग झाले ते Maharashtra च्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर लांछनास्पद होते. Maharashtra मध्ये इतक्या खालच्या पातळीचं राजकारण कधी झालं नव्हतं. पक्ष चोरण्यापर्यंत यांची मजल गेली होती आणि एकंदरच Maharashtra च्या समृद्ध राजकीय परंपरेला काळीमा फासण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. त्याचं जे काही प्रतीक आहे ते त्यांचे हे अजित पवारांची जी परिणती झालेली आहे ते आहे.